वळूया समृद्धी महामार्गाकडे. समृद्धीच्या भेगा राजकारणाला फोडणी बसली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम आता सुरू आहे. समृद्धी महामार्गाला भेगा पडलेल्या आहेत आणि त्यामुळे राजकारण घडतंय.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत. या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत, पण हे निर्लज्ज सरकार आहे. या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
आपण जर 55,000 कोटीचा समृद्धी महामार्गाचा टोटल प्रोजेक्ट बघितला तर त्याच्यात 20,000 कोटी रुपये हे शासनाचे अतिरिक्त त्या ठिकाणी काढले गेले असावेत असं वाटतं, ज्याच्यातून काही मंत्री, काही अधिकारी यांना त्याच्यातून त्या ठिकाणी लाभ झाला असावा.
दरम्यान या प्रकरणी राज्य सरकारचं काय म्हणणं आहे ते पाहूयात. भरावाच्या कडेचा भाग दबल्यामुळे रस्त्याच्या पृष्ठभागाला सुमारे 50 मीटर भेग पडली आहे. भेगा निदर्शनास येताच तत्परतेने दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. महामार्गाचा पृष्ठभाग सुस्थितीत आहे, वाहतुकीस कोणताही धोका नाही. दुरुस्तीचा खर्च कंत्राटदाराकडून वसूल केला जाणार आहे. उर्वरित समृद्धी महामार्गाच्या वाहतुकीला कुठलाच धोका नाहीये.